राज्यातील 29 महानगरपालिकेच्या बहुप्रतिष्ठित निवडणुकीचा कार्यक्रम आज दिनांक 15 डिसेंबर 2025 रोजी राज्य निवडणूक आयोगाने जाहीर केला आहे. या घोषणेमुळे राज्यातील शहरी राजकारण तापण्याची शक्यता असून आजपासून तात्काळ प्रभावाने आचारसंहिता लागू करण्यात आली आहे. राज्यातील 29 महानगरपालिकेमधून एकूण 2869 जागांसाठी ही निवडणूक होणार आहे. निवडणूक आयोगाच्या माहितीनुसार महापालिका निवडणुकीचे मतदान 15 जानेवारी 2025 रोजी होणार असून मतमोजणी 16 जानेवारी रोजी केली जाणार आहे. नामनिर्देशन अर्ज स्वीकारण्याची प्रक्रिया 23 ते 30 डिसेंबर दरम्यान होणार आहे. 31 डिसेंबर रोजी अर्जाची छाननी केली जाईल, तर 2 जानेवारी ही उमेदवारी माघारी घेण्याची अंतिम मुदत असेल. 3 जानेवारी रोजी चिन्ह वाटप करून अंतिम उमेदवाराची यादी जाहीर करण्यात येणार आहे. निवडणूक आयोगाने काही महत्त्वाच्या सूचना दिल्या आहेत. उमेदवारी अर्ज ऑनलाईन पद्धतीने स्वीकारले जाणार आहे. निवडणूक आयोगाने काही महत्त्वाच्या सूचना दिल्या आहेत. उमेदवारी अर्ज हे ऑफलाईन पद्धतीने स्वीकारले जाणार आहेत. निवडणूक जिंकल्यानंतर उमेदवारांना 6 महिन्याच्या आत जात प्रमाणपत्र सादर करणे बंधनकारक असेल. या निवडणुकीसाठी 1 जुलै 2025 ची मतदार यादी वापरण्यात येणार आहे. आयोगाने मताधिकार नावाचे मोबाईल ॲप देखील सुरू केले असून ज्या मतदारांची नावे दुबार आहेत त्यांच्या नावापुढे डबल स्टार चिन्ह देण्यात आले आहे. निवडणुकीची घोषणा होताच राज्यात आचारसंहिता लागू झाली असून सर्व राजकीय पक्षांनी उमेदवार निवड आणि प्रचार रणनीतीवर काम सुरू केले आहे. आगामी काळात महाराष्ट्रातील शहरी राजकारणाला वेग येण्याची चिन्हे दिसत आहेत.